गौतम बुद्ध हे भारतातील थोर तत्वज्ञ होते. त्यांनी मानवाच्या दुःखाचा शोध घेतला आणि त्या दुःखाच्या निर्मूलनासाठी अष्टांग मार्गाचा उपदेश केला. पण बुद्धांच्या शिकवणुकीतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे अनात्मवाद, म्हणजेच आत्मा नाहीच असा सिद्धांत. ही कल्पना त्या काळातील पारंपरिक वैदिक विचारसरणीपासून पूर्ण वेगळी होती. आज आपण 20 मिनिटांत बुद्धांनी आत्मा या विषयावर नेमकं काय सांगितलं, त्यामागचं तत्वज्ञान काय आहे, याचा अभ्यास करूया. बुद्धांच्या मते आत्मा म्हणजे काय? भारतीय परंपरेत आत्मा म्हणजे एक अमर, शाश्वत, अजरामर तत्व मानलं जातं, जो शरीर मरण पावल्यानंतर दुसऱ्या शरीरात जन्म घेतो, पुनर्जन्म. वेद, उपनिषद, भगवद्गीता या सर्व ग्रंथांमध्ये आत्म्याचा उल्लेख आहे. पण बुद्धांनी या आत्म्याच्या कल्पनेला नाकारलं. बुद्धांनी स्पष्टपणे सांगितलं की नात्मा अस्ति, म्हणजेच कोणताही शाश्वत आत्मा नाही. हे तत्वज्ञान अनात्मवाद या नावाने ओळखलं जातं. बुद्धांच्या मते आत्मा का नाही? बुद्धांनी आत्म्याची संकल्पना नाकारताना पंचस्कंध, 5 घटक या संकल्पनेचा आधार घेतला. बुद्ध म्हणतात की आपण जे स्वतः समजतो ते प्रत्यक्षात 5 घटकांचा मेळ आहे. रूप, शरीर किंवा भौतिक घटक, वेदना, भावना, दुःख, सुख, तटस्थता, संवेदना, संवेदना किंवा अनुभूती, संकल्प, विचार व वृत्ती, विज्ञान, चेतना किंवा जाणीव. बुद्ध म्हणतात की यापैकी कुठलाही घटक शाश्वत आत्मा नाही. हे सगळं अनित्य आहे आणि म्हणूनच यात माझं असं काहीच नाही. पुनर्जन्म आणि आत्म्याविना पुनर्जन्म कसा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा? बुद्ध सांगतात की कार्मिक ऊर्जा पुढच्या जन्मात जाते, एखाद्या दिव्याच्या ज्योतीसारखी. एक दिवा दुसऱ्याला पेटवतो, पण तीच ज्योत नसते. उदा, तुम्ही एका दिव्याने दुसरा दिवा पेटवला, ज्योत दुसरी आहे, पण उगम पहिल्या दिव्याजवळ आहे. हेच बुद्ध पुनर्जन्माबद्दल सांगतात. बुद्धांच्या दृष्टिकोनाचा प्रभाव. बुद्धांनी आत्म्याची कल्पना नाकारल्यामुळे ते म्हणतात, जर आत्मा नाही तर अहंकार देखील खोटा आहे. मी, माझं, माझं दुःख या सगळ्या संकल्पना चुकीच्या आहेत. म्हणूनच माणूस दुःखात अडकतो. मी आहे या कल्पनेतूनच दुःख जन्माला येतं. उपदेश अनात्मविचार का आवश्यक? बुद्धांच्या मताने हे समजणं अत्यावश्यक आहे की आपलं अस्तित्व क्षणभंगुर आहे, शाश्वत काहीच नाही. प्रत्येक गोष्ट अनित्य, दुःखमय आणि अनात्मा आहे. हे जाणून माणूस मोह, लोभ, राग, अहंकारातून मुक्त होतो आणि निर्वाण म्हणजेच अंतिम शांतता प्राप्त करतो. सुत्त पिटकातील बुद्धांचे काही विचार. सबे धम्मा अनत्ता, सर्व गोष्टी अनात्मा आहे. नमे सो अत्त, हे माझं नाही.
हे मी नाही, हे माझं आत्मा नाही. उदाहरण, एका आरशात प्रतिबिंब दिसतं, पण ते खरं नसतं. तसंच आपल्याला मी असं वाटतं, पण त्या मीचं वास्तव अस्तित्व नाही. फक्त अनुभवांचा एक प्रवाह आहे. निष्कर्ष: बुद्धांनी आत्म्याचं अस्तित्व नाकारून एक नवा वैचारिक मार्ग दिला, जो केवळ श्रद्धेवर नव्हे, तर प्रत्यक्ष अनुभव आणि चिंतनावर आधारित आहे. अनात्म हे त्यांच्या शिकवणीतील केंद्रबिंदू आहे. हा विचार जर नीट समजून घेतला तर माणूस अहंकार, दुःख, मोहातून सुटून खऱ्या अर्थाने मुक्त होऊ शकतो. शेवटचं चिंतन. जेव्हा तू समजतोस की काहीच शाश्वत नाही, तेव्हा तू काहीच गमावणार नाहीस आणि काहीच धरून ठेवणार नाहीस. तेव्हाच खरी शांती मिळते.